मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. मागे बघून तुमका समजलं असं, थंबनेल बघून समजलं असं, तर आपण इला होता दक्षिण काशी असलेल्या आपल्या कुणकेश्वर देवस्थानाच्या आहे.
कुणकेश्वर,
आणि अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आपली महाशिवरात्र. आणि महाशिवरात्रीची रूपरेषा काय असतली, याची पूर्वतयारी काय असतली, या तुमका सगळ्या या व्हिडिओत बघूक मिळतला. तर चला, व्हिडिओ जास्त वेळ न घेता व्हिडिओक सुरुवात करूया. आणि या व्हिडिओमध्ये तुमका दर्शन पण मिळतला महादेवांचा क्लिअरमध्ये. म्हणजे जे येऊ शकत नाही जत्रेक किंवा जत्रेक येऊन जे का दर्शन मिळणार नाही त्यांनी आताच माझ्यावर दर्शन घ्यावं. आज सोमवार हा आणि आजचं दर्शन या खूप शुभ दर्शन हा, रोजचं दर्शन शुभ हा. तर सोमवार आपलं महादेवांचो वार असल्यामुळे आज आम्ही दर्शनासाठी इलाव. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट दर्शनाक सुरुवात करूया आणि ही पूर्वतयारी आपल्या जत्रेची रूपरेषा.
आणि ह्या वर्षी फक्त एक दिवस जत्रा असा, दरदिवशी दर टायमाक 2 दिवस तिसऱ्या दिवशी संपता.
2 दिवस असता, अडीच दिवस असता.
तर 26 फेब्रुवारी कुणकेश्वरच्या महाशिवरात्र जत्रेक येऊ विसरा नको, नक्की येवा आणि आपल्या महादेवांचो आशीर्वाद घ्यावा. तर तुमका सगळ्यांका महाशिवरात्रीची खूप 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 शुभेच्छा.
खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट, लहान मुलांका जरा ना सांभाळा, कारण ह्यावेळी ना जत्रा भरपूर भरतली, गर्दी भरपूर होतली, त्याच्यामुळे हातबीत काही सोडू नको, त्यांचं जरा सांभाळून त्यांका जत्रा फिरवा.
तर ह्या वर्षी कुणकेश्वर भेटीसाठी खूप देव
खूप देव येणार, 10 देव सॉरी येणार.
हा, देव स्वारी येत असल्यामुळे गर्दी पण प्रचंड असणार, कारण एका दिवसाची जेव्हा जत्रा असते तेव्हा प्रचंड गर्दी असतात. 2 दिवसाची असतात तेव्हा वाटली जातात ती गर्दी, पण ह्या वर्षी एकच दिवस असणार म्हणजे प्रचंड गर्दी असणार. त्याच्यामुळे लहान मुलांका जरा सांभाळा आणि स्वतः पण सांभाळा.
तर चला,
आणि पार्किंग बिर्किंग पण तुमका जरा ह्या टायमाक अशी पॅकच मिळाल,
पॅकच मिळतली, त्याच्यामुळे त्या मनाच्या तयारीतच यावा, जास्तीत जास्त एसटी येवचो प्रयत्न करा.
एसटीन येवचो प्रयत्न करा.
तर तुमका चला खाली दाखवतोय. तर मित्रांनो, हे बघा, मी आणि श्रावणी आता जातात कुणकेश्वरात आहो, कारण आम्ही ग्रामस्थ जेवढे हत त्यांनी आम्ही काय करतला, आधी दर्शन घेतला, जेणेकरून जे लांबना भक्त येतात त्यांका त्या दिवशी जर कोण दर्शन घेत असत तर त्यांका दर्शन मिळान देत त्याच्यासाठी. तर आता श्रावणी आणि मी आता दर्शनासाठी जात आहो आणि त्याच्याबरोबर तुमका काय जी तयारी झालेली आहे, जी जत्रेची पूर्वतयारी म्हणतात ती तुमका दाखवूया. आणि दुसरो एक विषय की ह्या वर्षी बरेच देव आपल्या कुणकेश्वर देवाच्या भेटी घेणार आहात. तर त्यांची जी लिस्ट आहे ती मी तुमका व्हिडिओमध्ये टाकीन, खयचो खयचो देव येतात. तर त्याच्यातले तसंच आचऱ्याचो रामेश्वर काहीतरी 28 काय 38 वर्षांनी येता, वर्षा तुम्ही बघा किती काय आहात ती, तर तो पण कुणकेश्वर भेटी घेता. आणि शिरगावची पावनाई आई ती पण काहीतरी 25 काय अशा वर्षांनी कुणकेश्वर भेटीसाठी जाता. त्याच्यामुळे आणि ह्या वर्षी जत्रा फक्त 1.5 दिवस, म्हणजे एवढी भयानक गर्दी होणार आहे ना, त्याच्यामुळे आपल्या जे कातवण कुणकेश्वर जे जवळचे गाव हत त्यांका सांगितलेला हा, जर तुमका दर्शन घेवचं असत ना तर ता आधीचे 1-2 दिवस दर्शन घ्यावा. जत्रेच्या दिवशी कोणीही लाईनीत राहायचा नाही, जेणेकरून बाहेरना जे येणारे आपले हे आहेत भाविक, तर त्यांका काय नाही काय थोडा तरी दर्शन मिळून देत.
टाकल्यानी.
त्याच्यानंतर ह्या बघा, तर मित्रांनो, सुरूचो रस्तो हा. सुरूचो रस्तो तुमका माहितीच असत. जो अकडनं जे देवगड मार्गे कुणकेश्वराक येतात ते त्यांच्यासाठी ह्यो रस्तो हा. आणि त्याच्या खाली आता ह्याच्या खाली खडी टाकून वरती ह्या करून घेतल्यानी, पण माका ह्याक समजत नाही सिमेंट ह्या नाही कशाक टाकल्यानी डांबार, कारण केल्यानी मस्त होता खडी बिडी टाकून.
खडी टाकून गेल्यानी मग ह्या असा का? आणि पावसात जर एका डांबर नाही टाकलाय तर इथं दुपान जाऊन खालची खडी तशीच रवतली ना.
आज काय समजत नाही हा. काय असा टाकू बिकूचा असात आता काय माहिती आमका. पण ह्यो रस्तो आता व्यवस्थित करून घेतल्याने ह्यो बघा, त्या दिवशी आम्ही इला तेव्हा काम चालू होता, पूर्ण खडी आहे ह्याच्या खाली हा.
चला आता त्या
मित्रांनो, तुम्ही देवगड मार्गे येतास तर ही बघा, ही एक पार्किंग असतली ह्या साईडीक हा. ही बघा, ह्या साईड का एक पार्किंग असतली आणि दुसरी जी पार्किंग असतली ती ह्या साईडीक असतली. म्हणजे जो तुम्ही चढाव चढान इलास की ह्या दोन्ही साईडीक बघा पार्किंग आखलेले आहात. हय पोलिसांची चौकी असतली, ह्याच्या पुढे तुम्ही तुमची गाडी घेऊन जाऊ शकत नाही. मग हायना पुढे दुकाना वगैरे असतली, जत्रा चालू होतली हायना. तर आपल्या दक्षिण काशीचो महासोहळा जो हा 26 फेब्रुवारी 2025, तर बघू शकतास आपण आता कुणकेश्वरात पोचलाव आणि तुमका दाखवूचा की पूर्वतयारी काय झालेली असा जत्रेची ती. आता तुमका मी वरती पार्किंग दाखवलंयच, तर आता आपण मंदिराच्या परिसरात जातलो, आम्ही स्वतः दर्शन घेऊन जातलो, कारण तुमका मी व्हिडिओच्या सुरुवातीक सांगितलंय की आम्ही जे गावकरी हाव त्या गावकऱ्यांनी दर्शन जत्रे दिवशी घेवचा नाही.
कारण एकच दिवस जत्रा असल्यामुळे प्रचंड गर्दी होणार.
जे लांबना भाविक येतले त्यांका आधी दर्शन घेऊक मिळाले. तर आता तर या बघा, सगळा छप्पर वगैरे ग्रीन नेट बांधून झालेला असा सगळा दाखवतलंय. गाडी आधी काहीतरी पार्किंग का लावूया, अगदी जाऊया. मित्रांनो, आपण आता ह्या दृश्य जो हा आता 2 दिवसांनी बदलतला. तर हे बघा, सगळी जी बाहेरनं दुकानावाली येतात, ही माझ्या मते ह्याच्यावाली आहेत वाटतं, भिड्याचे हे बी असणारी काय हॉटेलवाली आहेत काय माहिती.
आणि दाखव ना, होय होय सगळे.
हय येऊन रवाक लागले सगळ्यांनी, आता बांधूक सुरुवात केल्याने. या बघा,
तर हय तुमका वेगवेगळ्या प्रकारचे भिडी, तवे, कोयते, खडी बिरी सगळा.
सगळ्यात मोठी जी जत्रा भरता ती कुणकेश्वरची आमच्या काय.
होय, तर सगळा तुमका हकडे ह्या साईडीक मिळतला.
ते बघा, लाकडा बिकडा यांच्या हॉटेला वगैरे आहेत ना, हय ह्या हॉटेल असताच हय. आता आपण हय गाडी लावला, ही गाडी नंतर हय लावूक मिळत नाही माहिती तुमका, पूर्ण पॅक.
लय लांब असता पार्किंग.
एकदा हय गाडी लावलास. फरसान खाजा बिजाची दुकानं लागली आहेत. प्रत्येकजण आपली तुमका जर आधी आकडी दाखवते, मंदिराच्या थंयसरलो भाग नंतर दाखवते, तुम्ही दुकानं वगैरे बघू शकतास.
सकाळ जाऊ, चल सकाळ जाऊ.
बघा, खाजा लाडू बिडू सगळी दुकानं लागलेली आहेत. हे खायचा काय आहेत हे
पावसाचे भिजून जातो. इथे
तर जत्रा सुरू होऊच्या आधीच खरेदी करण्याचे हे झालेले आहेत. हे असले काहीतरी बाबूक घेऊन जाते म्हणता. तर हे बघा ओटी बिटीची ही ह्यो रस्तो पूर्ण गजबजतलो हा. बाबू काय आणता नाही ना?
घेऊन जा ना त्याच्यात तसला.
हे बघा खेळण्यांचं दुकान आहे म्हणून म्हटलं बाबू काय आणता नाही. घे त्याच्यातला काय हवं आता. ते आता गजबजतले. आणि मित्रांनो 1.5 दिवस जत्रा असल्यामुळे जी पहिलो दिवस हा 26 तारखेचो एवढी गर्दी होतली ना रात्री प्रचंड. आणि 10 देव येतात, त्याच्यामुळे तुम्ही विचार करू शकतास काय होतं आता. ते बघा आहे ना बहुतेक लोक वरती गाडयो थांबतात ना ST, थंय ना हय खाली येतले आणि हीच लाईन असतली मेन देवळाकडे जावची. तर बघू शकतास पाळणी बिळणी जोडण्याचो कार्यक्रम चालू हा. हय सगळी ह्या ज्या मोका ह्या दिसता त्याच्यात सगळी दुकानं असतली, हय दुकानं असतली, त्या साईड का दुकानं असतली. तर आता आपण जाऊया डायरेक्ट दर्शनासाठी. काय गो?
इकडे काय असतं म्हणजे हा?
हय ही असतात ना ह्याची दुकानं खाण्यापिण्याची आणि त्या साईड कशी इथे भांडी आणि कपडे.
इकडे भांडे बिंडे असतात. आणि तसं दुकान बांधलेला वाळीत.
तर आता जाऊया वाळीत बांधलेलं ही वाळी आहे आणि ते दुकान बांधलेलं आणि आता आम्ही जात आहोत दर्शनासाठी. तर आपण दर्शनासाठी जातो लाव. हैसुलीच असना तर दर्शन घेण्याच्या ह्याच्यात पडू नको, बाहेरनं दर्शन घ्यावा. जी लांबनं लोकं येतात त्यांका आपण देऊया यावेळी दर्शन घेऊ, कारण भरपूर गर्दी होतली हो भरपूर. तर ह्या मेन आपला प्रवेशद्वार. लायटिंग बिटिंग कसली असतली ती तुमका जत्रे दिवशीच दाखवीन मी. जत्रेक येता असता या प्रवेशद्वाराच्या समोरच आहे दुकान असा आहे ना, तुम्ही ओटी वगैरे घेऊ शकतास मस्तपैकी. बघा श्रावणीन ओटी घेतल्या ना. हे बघा या प्रवेशद्वाराच्या हयच हा.
गोकर्णाचं फूल, याला गाईच्या कानासारखा आकार असतो, त्यामुळे याला गोकर्ण म्हणतात.
हा गोकर्ण, हा म्हणजे गाईचा कान गोकर्ण असा म्हटलं जातं. हे बघा या फुल पण प्रिय असतं.
ते महादेवाला प्रिय असतं. त्याचबरोबर ह्या फुलाला कैलासपतीचं फूल म्हणतात. ही वरची नागफणा आहे, त्याच्या आतमध्ये शिवपिंडीसारखा आकार असतो.
बघा ही फक्त फुलं बघितलेली होती, ही माहिती आपल्याला माहीत नव्हती. दादा मस्तपैकी माहिती देता.
हे शिवपिंडीसारखा आकार हे बघा, दुसरं याला नागफणा म्हणतात, याला कैलासपतीचं फूल म्हणतात.
हा, हे बघा, आतमध्ये बघू शकता तुम्ही. बरोबर.
हे सुद्धा महादेवाला चालतं. आणि हा असा बेल 3 पानाचा.
बेल तर हे तर सगळ्यांना माहितीच असतं की महादेवांचा आवडणारा बेल.
आणि वाहतेवेळी ही टोकं अशी आली पाहिजेत.
पिंडीच्या साईडला
काही लोक अशी वाहतात, अशी वाहतात, कशी पण वाहतात, पण वाहताना हे पान असं घातलं पाहिजे शिवपिंडीवर.
बरोबर बरोबर.
बेलाचं टोक आपल्याकडे आलं पाहिजे.
तर हे लक्षात ठेवा, आपण बेल वाहतो पण ही जी पद्धत दादांना सांगितलं ती लक्षात ठेवा तुम्ही,
कारण हे टोक ज्यात शिवपिंडीतून येणाऱ्या लहरी ज्या असतात शिवशक्तीच्या, त्या आपल्या अंतर्मनापर्यंत पोचल्या पाहिजे.
बरोबर
त्यामुळे बेलपान वाहताना हे असंच व्हायचं, आपल्याकडे टोक करून.
बरोबर.
श्रावणी एक फोटो काढूया. श्रावणी नोटी वगैरे घेतल्या आणि आता आपण मेन प्रवेशद्वारातनं जातो आतमध्ये आहो.
आणि आता तुमका माहिती पण समजली.
आणि खूप छान अशी माहिती मिळाली आपल्या की आतापर्यंत आपण आहे ना जाऊया, आतापर्यंत आपण बेल फक्त पिंडीवर वाहवायचो, पण तो त्याची जी खरी पद्धत आहे त्याचा जर आपल्या एक बेनिफिट होऊचा असा तर ती खयची पद्धत हा ती पण आपल्या आज समजली. तर हे बघा, चप्पल स्टँडमध्ये चप्पल काढूया. महादेवांची हे केलेले आहेत ॲक्रॅलिकमध्ये आणि त्याच्या मागे लाईट असतली, भारी दिसतलात आपण. काय तर बाकीच्या दिवशी येत असतं, हे तुम्ही पूजाविधी करू शकता साहेब. आणि देवाच्या दर्शनासाठी येत असतं. हे बघा, हे पण नियम तुम्ही लक्षात ठेवा. तर ह्या सगळा गजबजलेला असतला. ओम नमः शिवाय. आणि हय तुम्ही जेव्हा ह्या ह्यानी येताच आतमध्ये तेव्हा हे गणपती बाप्पा असतात बसले, तुम्ही बघू शकतास ह्या साईडी, दोन्ही साईडी. जय श्रीराम. लाईन बघू शकतास किती आहे आज पण. तुमका मी लाईनी दाखवतो ह्या साईड का लाईनीची जी रूपरेषा असतली ती कशी असतली ती. ही ही VIP लाईनसाठी आहे बघ, होय ना. ही लाईन असतली ना ती हैना असतली, जेव्हा तुम्ही मेन दरवाजात आत इलास ना की हैना तुम्ही आत जायचा, ती तुम्ही पे करून काय जी किंमत असता ती पे करून डायरेक्ट आतमध्ये जाऊ शकतात. पण ह्या वर्षी VIP लाईनीक पण भयानक गर्दी असतली. ते बघा, हे लाईनी असतले हय, जे दर्शनाचे लाईनी जे आपले रेग्युलर लाईनी आहेत ते वाले लाईनी. दर्शनाक जातास तर स्पेशली मुलींसाठी छोटे कपडे घालून येऊ नको, तुमका आतमध्ये एंट्री नाही मिळायची. दर्शन घेवचा नसात तर काय प्रॉब्लेम नाही हा. तर ही बघा, ही आहे ना अशी लाईन फिरत इली ना की आता त्यांनी काहीतरी चेंज केल्यानी हा. आहे ना लाईन फिरत इली की ह्यो तुम्ही ह्या पकडून, ह्यो ब्रिज पकडून तुम्ही त्या साईडका जाऊ शकतास. तुमका दाखवते थांबा. आणि त्या साईडका गेल्यावर हे 5-6 लाईनी पार केलात की तुम्ही ह्या दरवाजान तुम्ही आतमध्ये जातालाच आणि महादेवांचं दर्शन घेऊ शकतास. तर बघू शकतास पूर्णपणे तयारी झालेली असा. मित्रांनो काय सांगूचा, जर आता ह्या वर्षी तुम्ही जत्रेक येतास आणि ह्या तुम्ही लक्षात ठेवा, जर तुमच्यावर लहान मुलं आहेत ना तर त्यांका जरा त्यांचे हातबीत सोडू नको, कारण गर्दी भयानक होतली असा. त्याच्यामुळे ती काळजी घ्यावा, आपल्या लहान मुलांचा सांभाळा.
दर्शन घ्यायला आलेले भाविक <laughs> बघतायत आणि विचार करतायत की 26 तारखेला जर दर्शनाला आले तर काय हालत होऊ शकते ती. <laughs> तर हे बघा, आहे ना, तुम्ही वरना इलास की ह्या साईडने गेलास की तुम्ही त्या साईड का एक चार लाईनी क्रॉस केलास की तुम्ही दर्शनासाठी आतमध्ये गेलास. पण ते चार लाईनी क्रॉस करूच्या आधी तुमका हे बघा, ह्यो सगळं पहाड क्रॉस करून आणि भक्तनिवासमधना तुम्ही भक्तनिवासमध्ये गेलात ना की तुम्ही आता ही नवीन या या भक्तनिवास, भक्तनिवासमध्ये पण लाईनी असतात, फक्त एवढेच लाईनी नसतले. भक्तनिवासमधना लाईनीने तुम्ही हैना खाली उतरतला. ते बघा, हैना खाली येतलास, नंतर ह्या ओपन होतला, नंतर हैसुले लाईनी चालू होतले. नंदी असा घाल, नंदीक घाले. तर आजच तुम्ही गर्दी बघू शकतास किती आहे ती, कारण सगळेजण कसं माहिती आहे, त्या दिवशी कशी भयानक गर्दी असते, त्याच्यामुळे आताच दर्शनाक लागतात. तर हे बघा, तर आपण पण लाईनीत जाऊया आणि दर्शन घेऊन येऊया महादेवांचा. तर हे बघा मित्रांनो, आजी बघू शकतास, किती वय झालं तरी येता. आता माझी सासू.
काय येत नाही.
<laughs>
या वर्षी नको, दुसऱ्या दिवशी जाऊया.
परत आता आपण इलेलं असो आणि जे तुमका मी खाली पूजा दाखवले ना, ते पूजा हय केले जातं. ते बघा, अभिषेक ती काय असतात, ते खाली जे वेगवेगळ्या प्रकारचे जे पूजा होते ते तुमका हय करू शकतास तुम्ही. आणि ह्यो गाभारो हा. आणि लाईनीत रावला. कसा कसा ओम नमः शिवाय म्हण. ते बघा, हय ते पूजा केले जातात.
आता तो मेसेज येतो.
ह्यो फेटो असा, पालखी सोहळ्याच्या वेळी ह्यो ह्या केलो जाता.
पालखी.
तर बघू शकतास तुम्ही, आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत.
आणि शूटिंग आतमध्ये बंदी असा, त्याच्यामुळे आम्ही शूटिंग नाही करणार.
पण आपल्या पूर्वत आहे.
बटाट्याची भाजी आणि मिरची असं.
हो मॅडम, हो फोटो बाहेर बाहेर, फोटो इथे नाही काढायचे. जरा तिकडनं जरा या पटापट पटापट या जरा, बाहेर गर्दी आहे हो. चला पुढे. बाहेर चलो. दान पेटी कुठे ठेवली? हा पेटी
चल.
चला हो, उठा उठा आजी.
सुंदर. एक प्रदक्षिणा अशी कंप्लीट करून त्या साईडला जाऊया. असा ही इथली प्रदक्षिणा. एंट्रो घेऊचो माहिती ना. इकडे इकडे. मस्तपैकी दर्शन घेऊन आपण इलाव आणि आता एक प्रदक्षिणा पण कंप्लीट करूया. ह्यो व्हिडिओ बघता त्याची पण प्रदक्षिणा कंप्लीट होतली. आणि खाली बघू शकता हे सगळे हे श्रावणी भेळ चायनीज वगैरेंची स्टॉल असतात ना. तर हे बघा, हे स्टॉल मांडून झालेले आहेत. ऊन बघा आता प्रखर ऊन आहे, प्रखर. आणि सगळे जे बाहेरना पर्यटक येतात, फुल फोटोग्राफी चालली आहे.
आम्ही गाडी नाही, तुम्ही एसटी नाही होय ना?
हो. ओम नमः शिवाय.
चल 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 जाऊया.
उन्हान हैराण केलं ना आमका. त्या तुमका दाखवून झालेला असा सगळे लाईनी बिनी खंय असतले येवा. सगळ्यांनी जत्रेक येवा, आमच्या कुणकेश्वरात तुमचा सहर्ष स्वागत असा. शकतास तुम्ही जर येतास तुमका तर ह्या अपडेट एक मिळतला. भैरव मंदिराचा नवीन नूतनीकरण केलेलं असा, खांब वगैरे बघू शकतास आणि त्याका एकदा टचवूड वगैरे मारला नाही की एक नंबर वाटतला मंदिर. लॅम्प वरती लॅम्प बसावणे. नमः शिवाय.
ओम नमः. ह्या मळ्यात थांबवलेला आणि मस्त अशी आपली कुणकेश्वरची जत्रा भरतली आहे. सगळ्यांनी यावा, ज्यांका माहीत नाही त्यांकाच सांगा जत्रेक यावा. 26 फेब्रुवारी 2025 वार खयचो येता गो?
बुधवार.
बुधवार. तर बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 आपल्या दक्षिण काशीचो महासोहळा म्हणजे महाशिवरात्र असा, तेव्हा सगळ्यांनी सर्व मित्रपरिवारांसह या जत्रेक ह्या भूमीक भेट द्यावा आणि जत्रेचो आनंद घ्या. काय गो, सहभागी व्हायचा सगळ्यांनी, सगळ्यांनी येवचा जत्रेक. जत्रेक येवा सगळ्यांनी, आम्ही वाट बघतलाव, आम्ही जत्रेतच असतलाव.
हय असले उभे गेटवर यांका उभे तर मेन गेट ना त्यांका उभे करूचे होत.
गेटवर मीच उभो आहे. हय पण लाईन असतली. हा हय, हयनाच सुरुवात असतली लाईनीची.
हय पण म्हणजे हयनाच या भक्त निवास ना, भक्त निवास मध्येच आधी एंट्री करायची, त्यांनाच लाईन सुरू होता. तर हे बघा, या भक्त निवास ना इकडून लाईन असणार आणि वरतून ब्रिज केलेलो हा. ब्रिज मध्ये डायरेक्ट आपण मंदिराच्या कंपाऊंड मध्ये खाली उतरणार. आता आपण मंदिराच्या पाठीमागच्या साईडने जाणार आहोत. आपल्या जरा काम हा, तिकडे जातो आम्ही.
काम म्हणजे बागेत जातो आम्ही आमच्या.
हे बघा, लाईटी बिटीची भारी सोय हा. दरवर्षी 2 दिवस जत्रा असता, उत्साह पण लयच असता. एक दिवस जत्रा असल्यामुळे जरा वाईट वाटता. बरं, 2 दिवस असली का मग लय मजा वाटता. आम्ही 2 दिवस येतात आणि तिसऱ्या दिवशी पण मोड जत्रा असता ना, तेव्हा पण आम्ही येतो.
एनर्जी मारून येऊया आम्ही ह्या वर्षी पण 3 दिवशी येऊ, पण आता 28 परीक्षा आहे.
3 दिवस नाही, 3 दिवस हा काय हा काय 3 दिवस त्या समजाव नको.
दाखव आता. कुणकेश्वर मंदिर कसं?
हा का 3 दिवस.
आहे पण सगळीकडे.
तर हे बघा, जो मंदिराच्या मागसून रोड आहे ना, तिकडून पण तिकडे पण हे लावलेले असतात. लिंबू सरबत पितलास?
समुद्रात जाऊ ना.
जलजिरा, जलजिरा पिऊया.
पिऊया.
चल जलजिरा मारूयाच. जेवढं ह्या खर्च येत नाही तेवढा मग शूटिंगला खर्च येतात. जेवढं पैसे मिळत नाही तेवढं शूटिंगला.
आता एक जलजिरा बनव.
जलजिरा सोडा.
जलजिरा सोडा.
व्हिडिओ शूटिंग करून एवढा जमा झाला ना.
ऊन आहे ना भरपूर, त्याच्यामुळे जास्त जमा झाला.
डाळ फोडणी घालायची तू, भात मी लावणार.
पण मित्रांका असा पूर्वतयारी समजाक होईना त्यांका जत्रे गेल्यावर खंय काय करू.
पण मग आता बघा, मंदिराच्या जो म्हणजे कातवण मार्ग येतास ना, तो ह्यो रस्तो लागता आपल्या मंदिराकडे येताना.
कातवण मिठबाव मार्गे, कारण मोस्टली आपले कणकवली बिनकवली तकड नाही येत नाही ना, अकड नाही येतात, वर नाही येतात. या साईडने आचरा बिचराच्या साईडने अकड नाही येत त्याला.
ते इकडे पण हॉटेल, मस्त हॉटेल आहेत आणि खाण्यापिण्याची सगळी सोय आहे आणि बाकीचे पण तुमका दुकाना इकडे मिळतली. आणि हे बघा, आणि बाजूसून इकडे समुद्र असा.
आणि याची पार्किंग असतली अकडी, हयना तुमका पुरा चलत येवचा लागतला.
आणि इकडून तरी चलत तिला तरी एवढा काय कठीण काम नाही.
अकडनं चलत येवचा काय नाही, वरना चलत येवचा ना तोच मोठो या पडता.
कटच इकडे पार्किंग असा, मोठी पार्किंग हा. चाहत्यांचं.
पण ही पार्किंग पण किती आता पुरता?
ही पार्किंग पुरणार नाही मोठी किती असली तरी.
अकडी पण त्यांनी काहीतरी करू का आता पार्किंगसाठी सोय.
वाळू ना कशी करणार वाळू? तर मातीला टाकल्याने ती तर बरोबर झालं असतं. चला तर चला, कुणकेश्वरच्या पूर्वतयारीचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण बाकीच्यांका पण समजा हवा आपल्या जत्रेचा स्वरूप नक्की कसा असणार. चला भेटूया कुणकेश्वरच्या जत्रे या टायमाक. बाय बाय, जय सद्गुरू. आणि बघा इकडे होमस्टे हा. जर कोण इकडे कोणाचा मुंबईसून येतास किंवा पुण्या खायना पण येत असतास तर तुमका हा एक रावा बिवाची सोय नसत ना, तर हे बघा कुणकेश्वरची MTDC हा, ते तुम्ही राहू शकता, जत्रेचो आनंद लुटवू शकता.